नमस्कार नमस्कार. मी इथे गुरुपौर्णिमेनिमित्त थाळी तयार केलेली आहे. याला आम्ही आखाडीसुद्धा म्हणतो, आखाडीचा सणसुद्धा म्हणतो. या आखाडीच्या सणांपासून मराठी सणांची सुरुवात झालेली असते आणि हा पहिला सण असल्यामुळे आम्ही याच्यात काहीतरी गोडधोड नवीन तयार करत असतो. तर चला, मी इथे काय काय केलं ते दाखवते आहे. हे सलाड आहे, ज्याच्यामध्ये झुचिनी आहे येलो आणि ग्रीन, लेटूस आहे, जांभळी कोबी आहे, रेड आणि पिवळी मिरची आहे, फुलकोबी आहे, आणि नंतर गाजर आहे, काकडी आहे आणि टमाटर आहेत. ही साधी पुरी आहे आपली, साधीच आहे. नंतर ही आहे पुरणपोळी. हा आहे पुलाव, ज्याच्यामध्ये कोबी, फरसबी, गाजर आणि मी स्वीटकॉर्न टाकून तयार केलेला आहे. हे आहे चोपड्या दोडक्यांचे भजे. ही आहे सुकी भाजी डाळव्या. हे आहे मसाल्याचे वांगे. ही आहे कटाची आमटी आणि ही आहे कढी. अशा प्रकारे मी ही रेसिपी तयार केलेली आहे गुरुपौर्णिमेनिमित्त किंवा आखाडीनिमित्त. कशी वाटली नक्की सांगाल.